वैभव जोशींची दुरावा असा. दुरावा असा की इथे ह्या तनूला तुझा स्पर्श अर्धा पुरा जाणवे. दुरावा असा की इथे ह्या तनूला तुझा स्पर्श अर्धा पुरा जाणवे. जशी की कुण्या पावसाने उन्हाला करावीत ओली सुकी आर्जवे. जशी की कुणा पावसाने उन्हाला करावीत ओली सुकी. दुरावा असा की दुराव्यास देखील सलावे स्वतःचेच अस्तित्व पण. दुरावा असा की दुराव्यास देखील सलावे स्वतःचेच अस्तित्व पण. नगण्यासही सावली एक द्याया जळावेत अस्वस्थ दोन्ही दिवे. नगण्यासही सावली एक द्याया जळावेत अस्वस्थ दोन्ही. दुरावा असा की कुणापासूनही कुणी दूर गेले नसावे खरे. दुरावा असा की कुणापासूनही कोणी दूर गेले नसावे खरे, तरी अंतरातील अंतर मिटाया तुटावेत खोटेच काही दुवे. तरी अंतरातील अंतर मिटाया तुटावेत खोटेच काही दुवे. धन्यवाद.